सक्रिय असतो, म्हणजे मी काम करतो की नाही असं लोकांना प्रश्न पडतो, एवढा सोशल मीडियावर मी असतो. त्यामुळे सगळ्या माध्यमांमध्ये काम केल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे, ती म्हणजे तुम्ही कुठेही काम करत असा, तुम्ही कुठल्याही माध्यमात असा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ती आहे कंटेंट. कॉन्टेंट सगळ्यात महत्त्वाचं आहे. मुळात तुम्हाला काय सांगायचं आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की येस, मला हे सांगायचं आहे, मला हे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि शैली प्रत्येक माध्यमाची वेगळी असते. मग टीव्हीची शैली वेगळी आहे, प्रिंटची शैली पूर्णपणे वेगळी आहे, डिजिटलची शैली वेगळी आहे. त्या शैलीचा अभ्यास तुम्हाला करता येतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे काहीतरी कंटेंट असला पाहिजे. कंटेंटशिवाय तुम्हाला काही करता येत नाही. तुम्ही गंमत बघा, एक काळ होता ज्या काळामध्ये एखादं वर्तमानपत्र सुरू करायचं म्हणजे काही कोटींचा सगळा व्यवहार होता आणि आपल्यासारख्या लोकांना ते करणं काही शक्य नव्हतं. टीव्ही आला आणि टीव्हीमुळे गुंतवणूक आणखी वाढली. डिजिटल हे असं माध्यम आहे की तुम्ही कोणीही असा, तुम्ही सहजपणे व्यक्त होऊ शकता, तुम्ही तुमचं माध्यम चालवू शकता आणि ते माध्यम अत्यंत वेगळ्या उंचीला नेऊन पोचवू शकता. चित्ते सरांनी आता चित्तथरारक प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि त्यामध्ये ड्रोनपासून सगळ्या माध्यमांचा उपयोग तुम्ही कसा करू शकता हे आपण बघितलं आहे. मी तुम्हाला गंमत सांगतो, म्हणजे काही लोक माझ्याकडे यायचे नोकरीसाठी की सर मला उपसंपादक म्हणून नोकरी द्या. माझ्या परीक्षेमध्ये ते नापास व्हायचे, नंतर जायचं आहे आणि नंतर कुठेतरी भेटायचं आहे, सर बरं झालं त्या परीक्षेत नापास झालो, आता मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि दर महिन्याला किमान लाखभर रुपये मिळवतो. तर ही जी संधी आता निखिल सुक्रे आमचा बघा पुढे बसलेला आहे, तो माझ्याकडे इंटर्नशिप करत होता आणि इंटर्नशिप करत असताना तो एवढं पुढे काही चांगलं करू शकेल असं काही मला वाटलं नव्हतं. पण गंमत काय असते माहिती आहे का, ते माध्यम पण वेगळं आहे, प्रत्येकाला लिहिताच येईल असं नाही. म्हणजे काही लोकांचं मी असं बघितलं आहे की त्यांना लिहायला सांगितलं तर 4 ओळी ते शुद्ध लिहू शकत नाही, पण बोलायला सांगितलं त्यांना ते कळतं, त्यांना कॅमेऱ्याची समज असते, त्यांना त्या माध्यमाचं भान असतं. प्रत्येक माध्यमाचं भान ही एक वेगळी गोष्ट असते आणि म्हणून मला असं वाटतं की या माध्यमाकडे जरा वेगळ्या अंगाने बघणं शक्य आहे. काय काय करता येणं शक्य बघा, म्हणजे आता आपल्याकडे न्यूजच्या अनुषंगाने जे प्रयोग झाले, बोल भिडू हा प्रयोग आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. 4-5 तरुण मुलं एकत्र आली. तुम्हाला कल्पना आहे बोल भिडून जो प्रयोग केला, तुम्हाला हे माहिती आहे का की आता सगळ्यांचा रेव्हेन्यू काय आहे ते आता कळतं, ती साईट कुठली वगैरे तुम्हाला माहिती आहे. बोल भिडून एका महिन्यामध्ये काही कोटी रुपये मिळवले, जे एखाद्या मोठ्या माध्यम समूहाला सुद्धा शक्य नाही ते त्यांना करता आलं. एक लक्षात घेतलं पाहिजे की कुठल्याही माध्यमाच्या अनुषंगाने काम करताना प्रामुख्यानं 3 आर महत्त्वाचे असतात. पहिला आर जो आहे तो आहे रीच, दुसरा आर आहे रेव्हेन्यू आणि तिसरा आर आहे रिलिव्हन्स. तुम्ही किती रिलिव्हंट आहात यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात.
आणि मला असं वाटतं की हा रिलिव्हन्स जर असेल तर त्याच्यावर तुमचा रेव्हेन्यू पण अवलंबून असतो आणि मुख्य म्हणजे रीच अवलंबून असतो. मला लक्षात असं आलं या माध्यमाच्या संदर्भात काम करताना, इथे सगळ्यात जास्त काय लागत असेल that is consistency. सातत्यानं तुम्हाला काम करावं लागतं, न थकता न हरता तुम्हाला काम करावं लागतं. मला आठवतं मी जेव्हा पहिला व्हिडिओ माझा केला तेव्हा 200-300 व्ह्यूज आले आणि असं वाटलं की अरे काय लोक बघतच नाही आहेत. दुसरा केला असंच. मला सांगितलं कोणीतरी की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त सातत्यानं करत राहा, रोजच्या रोज तुमचा व्हिडिओ पडला पाहिजे, तुम्ही व्हिडिओ करत राहा, करत राहा, करत राहा. आणि तुम्हाला मी सांगतो असे अनेक लोक मी पाहिलेले आहेत ज्यांनी पहिला व्हिडिओ केला तेव्हा 20, 25, 30 व्हिडिओला व्ह्यूज होते, लाईक्स होते, त्यांना वर्ष दोन वर्षामध्ये किमान लाखभर लाईक्स मिळालेले आहेत. कन्सिस्टन्सी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि माझं कसं की मी एका मोठ्या माध्यम समूहात काम करतो, तेव्हा लोकमतचं जे काही रीच आहे ते रीच मला आपोआप मिळते. पण जेव्हा तुम्ही पर्सनली सुरू करता, एक काय होतं की लोकमतची रीच मला सहजपणे मिळते. समजा मी लोकमतच्या शिवाय संजय आवटे म्हणून केलं तर किमान संजय आवटे हे नाव थोडंसं लोकांना ठाऊक आहे, त्यामुळे ते असतं. तुमच्यासारखा निखिल सुक्रे जेव्हा सुरू करेल तेव्हा त्याला निखिल सुक्रे लोकांना नाव माहिती नाही आहे, काहीच नाही माहिती. तो सुरू करेल तेव्हा सुरुवातीला 20, 25, 30, 40 आणि त्याच्यानंतर मात्र वाढत जाईल. त्यासाठी पहिली गोष्ट जी आहे that is consistency. दुसरी गोष्ट ज्याचा मी उल्लेख केला that is content. तुम्ही वेगळं काय सांगू पाहता. आणि तुम्हाला मी हे पण सांगतो की फार वेडेपणा करून चालत नाही. मी थंबनेल काहीतरी भयंकर केलं आणि आत काहीच नाही आहे, अशी फसवेगिरी तुम्ही काही काळ करू शकता. पण जेव्हा लक्षात येतं की संजय आवटेंच्या थंबनेलचा कंटेंटशी काही संबंधच नाही आहे, त्यानंतर लोक संजय आवटेंवर क्लिक करणं सोडून देतात. त्यामुळे थंबनेलचे प्रयोग करावे, थंबनेलमध्ये वर्ड प्ले करावा, थंबनेलमध्ये प्रयोग करावेत, पण तो कितीही प्रयोग केले तरीसुद्धा त्यामध्ये फसवेगिरी असता कामा नये, फसवाफसवी असता कामा नये. आणि मग तुम्हाला वेगळं काहीतरी मांडता आलं पाहिजे. दुसरा मुद्दा जो आहे तो कंटेंट आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला काहीतरी वेगळं तुमच्याकडे असलं पाहिजे की हे कोणीच दिलेलं नाही आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे वेगळेपण काय आहे. आता तुम्हाला मजा सांगतो, आपण सगळे पत्रकार आहोत, त्यामुळे जर्नलिझमच्या अनुषंगाने आपण प्रयोग करू शकतोच, पण जर्नलिझमपेक्षा सुद्धा आपण आणखी वेगळे सुद्धा प्रयोग करू शकतो की जे बातम्यांशी संबंधित नाही आहेत. मी तुम्हाला माहीत आहे, मला आता असे काही लोक माहिती आहेत की जे मेकअप आर्टिस्ट आहेत, आणि फक्त मेकअप कसा करावा याच्या व्हिडिओचा लाखो लाईक्स आहेत. उर्मिला निंबाळकर तुम्ही पाहिलं असेल, मी कोणाला असं वाटलं असेल का की ब्रा कुठली निवडावी, या व्हिडिओला 15 लाख व्ह्यूज मिळू शकतात. पण the way she presents, तुम्ही तिचे बघा कधी कधी व्हिडिओ नंबर 1 असं करून जे सुरुवात करते, जे वेगळेपण आहे, तुम्ही कधी उर्मिला निंबाळकर सहज फॉलो करा. मी यासाठी म्हणतोय की विषय कुठला हा मुद्दा नाही आहे, तुम्ही कुठलाही विषय निवडू शकता, पण how do you present हा मुद्दा तेवढाच किंबहुना त्याहून महत्त्वाचा असतो. आणि म्हणून मी असं म्हणतो की जर्नलिझमच्या पलीकडे सुद्धा मी तुम्हाला एक उदाहरणार्थ कल्पना सांगतो. एक लक्षात घ्या, लोकांना सध्या काय हवं आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. लोकांची नक्की गरज काय आहे.
मी मध्यंतरी काही लोकांशी बोलत होतो, माझ्या लक्षात असं आलं की अलीकडच्या पालकांना असं वाटतं की आपल्या कालावधीमध्ये आपण तुळशीसमोर बसायचो आणि काही अभंग म्हणायचो, आपले आजोबा आजी आपल्याला महाभारतातल्या रामायणातल्या गोष्टी सांगायचे. आता आपल्या मुलांना असं काही मिळत नाही, तर काहीतरी केलं पाहिजे. मला असं वाटलं एखाद्यानं एखाद्या आजीबाईला घेऊन आजीच्या गोष्टी असं सुरू केलं, कमाल चालू शकतं, तो लोकांना किती आवडेल. आजीच्या गोष्टी, एखादी साधारणपणे 60-70 वर्षांची आजी आहे आणि ती रामायण महाभारत संस्कृत सगळ्या संस्कारांच्या वगैरे अशा काही गोष्टी सांगते आणि ते चॅनल प्रामुख्यानं पालकांसाठी, प्रामुख्यानं मुलांसाठी, पालकांसाठी यासाठी कारण या गोष्टी आपण मुलांना सांगू शकतो असं पालकांना वाटावं म्हणून, आणि मुलांसाठी सुद्धा. मला असं वाटतं की इनोव्हेशन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे कोणी करत नाही. आपल्याकडे अडचण काय माहिती आहे का? आपल्याकडे सगळ्यात मोठी अडचण आहे, एकानं सोयाबीन लावलं की सगळे शेतकरी सोयाबीनच लावतात. ही आपली जुनी सवय आहे. एक काळ असा होता, हा डीएडला गेला, सगळे डीएडला गेले, आता डीएडला कोणी विचारतच नाही. यानं बीई केलं, सगळेच बीई करायला गेले, आता बीईला म्हणजे कॉलेजेस ओस पडलेली आहेत. मला असं वाटतं की यापेक्षा स्पेस कुठे आहे, वेगळं काय आहे हे शोधलं पाहिजे. जे चालतं तेच न करता त्यापेक्षा वेगळं अशा प्रकारचे प्रयत्न आणि अशा प्रकारचे प्रयोग करणं सहजपणे शक्य आहे. आणि मला असं वाटतं हे वर्तमानपत्रांमध्ये का, मी तुम्हाला एक नक्की सांगतो, म्हणजे तुमच्यापैकी बहुतेक लोकांनी प्रिंटमध्ये काम कधी ना कधी केलं असेलच. प्रिंटमध्ये काम केलंच नाही असे किती लोक आहेत? अच्छा, अगदी 4-5 लोक आहेत, बाकी सगळ्यांनी प्रिंटमध्ये काम केलेलं आहे. मला एक असं वाटतं की प्रिंटमध्ये काम करणं एका अर्थानं महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की प्रिंटमुळे तुम्हाला किमान कॉन्टेंट आणि कॉपी याचा एक आवाका येतो. हा प्रिंटचा एक फार चांगला भाग आहे. ज्यांनी प्रिंटमध्ये काम केलं चांगलीच गोष्ट आहे, ज्यांनी केलं नाही त्यांनी सुद्धा मुद्दाम कॉन्टेंट आणि कॉपी याच्यावर किमान काम करणं अपेक्षित आहे. त्यामुळे ते करावं असं मला वाटतं. हा पहिला. मला दुसरं एक असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये की मुळात त्या माध्यमाची गंमत तुम्हाला कळाली पाहिजे. हे माध्यम व्हिज्युअल आहे, त्यामुळे व्हिज्युअली तुम्ही काय प्रकारे प्रेझेंट करू शकता, तुम्ही व्हिज्युअली काय प्रकारे दाखवू शकता. म्हणजे साधं बघा तुम्ही, आता काही उदाहरणं फार मोठे आहेत. ध्रुव राठी, तुम्हाला माहिती आहे या लोकसभा निवडणुकीचा निकाल बदलून टाकणारा माणूस कोण असेल तर ध्रुव राठी.
ध्रुव राठी, राईट.
याचं कारण असं आहे की रवीश कुमार किंवा अन्य लोक जे होते, म्हणजे माझ्यापासून सगळेच, अगदी छोट्या स्तरापासून ते मोठ्या स्तरापर्यंत, संजय आवटे असतील, निखिल वागळे असतील किंवा रवीश कुमार असतील, असे सगळी मंडळी, अशोक वानखेडे असतील फॉर that matter, ही सगळी माणसं त्या प्रकारे काम करत होती, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. पण त्यांचं काय होतं की त्यांचा मतदारसंघ ठरलेला होता. म्हणजे संजय आवटेंची वोट बँक ती आहेच, त्याच वोट बँकेला फक्त अरे हे बघितलं का असं म्हटले. ध्रुव राठीनं जे पूर्णपणे त्यांच्याकडे नव्हते त्या बाहेरच्या लोकांना ओढलं आणि एक पूर्णपणे भूमिका देऊन टाकली. आता ध्रुव राठीनं जेव्हा हे सुरू केलं तेव्हा असं वाटलं की इंग्लिश हिंदीमध्ये या प्रकारची मांडणी करणारा माणूस चालेल का? पण लक्षात असं आलं की तरुण, एक लक्षात घ्या, तरुण मुला मुलींना आयडिओलॉजिकल डिबेट्स फार आवडत नाहीत, त्यांना इकॉनॉमीबद्दल डिबेट्स जास्त आवडतात. म्हणजे मोदींमुळे आयडिया ऑफ इंडिया धोक्यात आहे, ते ठीक आहे ना, जाय त्या आयडिया ऑफ इंडियाचं बघून घ्या तुम्ही.
मोदींमुळे संविधानाची अडचण आहे, ते संविधान वगैरे बघून घ्या, पण मोदींमुळे तुमची बेरोजगारी वाढते आहे, त्यामुळे तुमची इकॉनॉमी धोक्यात आलेली आहे, त्यामुळे परदेशी गुंतवणूक कमी झालेली आहे, असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ही तरुण पिढी पटकन, मी सांगतो यासाठी की तुम्हाला मुळात हे कळलं पाहिजे की तुमचा ऑडियन्स कोण आहे. ध्रुव राठीचा ऑडियन्स वेगळा आहे, रवीश कुमारांचा ऑडियन्स वेगळा आहे, निखिल वागळेंचा ऑडियन्स वेगळा आहे, माझा ऑडियन्स वेगळा आहे. तुम्हाला तुमचं ऑडियन्स क्रिएट करता आलं पाहिजे आणि तुम्हाला खात्री पटली पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का, सुरुवातीला 2 असतात, 5 असतात, पण ते तुमच्या व्हिडिओची वाट बघतात. मोजके लोक असतात, त्या मोजक्या लोकांना अजिबात कमी लेखू नका आणि त्यावरच्या कमेंट्स फार गंभीरपणे घ्या. लोक कमेंट्समध्ये काही करतात, शिव्या पण घालतात, वाटेल तर लिहितात. आम्ही तर म्हणजे काय, आता कानांना आणि डोळ्यांना शिव्यांची सवय झालेली आहे, इतक्या शिव्या खात असतो रोज, त्यामुळे तो मुद्दा नाही आहे. पण त्या शिव्यांमध्ये सुद्धा एक लक्षात घ्या, असं लक्षात येतं की एक माणूस गेली 1.5 वर्ष मी बघतोय माझ्या व्हिडिओजवर, 1.5 वर्ष मला शिव्या घालतोय. तर म्हटलं हा सातत्यानं माझा श्रोता आहे ना, मी किती महत्वाची गोष्ट आहे. त्याला जर कळतंय की संजय आवटे हा नालायक माणूस आहे, हा काँग्रेसचा चमचा आहे, हा पत्रकार नाही कुत्रकार आहे, असं तो लिहितो खाली, असं तो लिहितो, तू शरद पवारांची चाटतोस, तू राहुल गांधींची अमुक करतोस, तुला उद्धव ठाकरेच पाहिजेत का, असं सगळं लिहितो. पण तरीही तो माझा एकही व्हिडिओ चुकवत नाही, प्रत्येक व्हिडिओवर कमेंट देतोच. तर मी म्हटलं की माझा खरा चाहता तर हा आहे म्हटलं, माझा खरा. तर हे पण एक लक्षात घ्या की तुमच्या व्हिडिओजवर या ज्या कमेंट्स आहेत ना विरोधी, त्या कमेंट्स करणारे पण तुमच्या लक्षात आले पाहिजेत, कारण तो पण तुमचा हळूहळू एक चाहता तयार होत जातो. मी तुम्हाला सांगू का, मोदी न आवडणारे लोक मोदींची भाषणं हमखास बघतात. मी माझे वडील वय वर्ष 84 हे मोदींचे एकदम म्हणजे विरोधक, कारण त्या टिपिकल काँग्रेसी वळणाच्या सगळ्या त्या धाटणीच्या आहेत. पण वर्ध्यात काल मोदी होते, मला वाटतं सुरू झालं असेल की मोदींचं, मग ते ऐकून मग शिव्या घालायच्या, पण ते ऐकायचं. तर असा एक सुद्धा वर्ग आपल्याला तयार करावा लागतो आणि तो करायचा असतो. त्या वर्गाला अजिबात किरकोळीत काढण्याची गरज नाही. हा एक मुद्दा. दुसरा एक वर्ग तयार होतो, तो वर्ग असा असतो की जो खरंच तुमच्या प्रत्येक मुद्द्यांना फार मनापासून ऐकतो. आणि मला असं वाटतं, तुम्ही जर बघितलं तर मी साधारणपणे जी शैली माझ्या व्हिडिओंची मी तयार केलेली आहे, मी काही टीपी घेत नाही किंवा काही करत नाही, मी सुरू करतो आणि मला जे वाटतं ते विश्लेषण मी करतो. मला असं वाटतं की कोणीतरी लोकांना असं हवं असतं की हे नीटपणे सगळी प्रक्रिया आम्हाला समजावून सांगा. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक याच्यामध्ये नक्की फरक काय आहे हे आम्हाला समजावून सांगा. लोकसभेचे नॅरेटिव्ज विधानसभेला चालणार नाहीत हे खरं आहे, पण मग विधानसभा निवडणुकीमध्ये काय गंमत होणार आहे? तर मी 3 मुद्दे परवा मांडले, लोकांना ते प्रचंड अपील झाले की अरे हे वेगळे मुद्दे आहेत. मी म्हटलं असं आहे, एक गोष्ट पहिली समजून घेतली पाहिजे, ती अशी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेना लोकांनी आता हळूहळू स्वीकारलेलं आहे.
बरोबर आहे, ते तुम्हाला मान्य असो किंवा अमान्य असो. जो संताप देवेंद्र फडणवीसांबद्दल आहे तो एकनाथ शिंदेबद्दल नाही. एकनाथ शिंदेना लोकांनी आता हळूहळू स्वीकारलं आहे, हा पहिला मुद्दा आहे. ते का स्वीकारलं, कसं स्वीकारलं वगैरे वेगळ्या गोष्ट, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा पण त्याच वेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल की सहानुभूतीची लाट अजिबात ओसरलेली नाही, ती लाट आहेच. आणि तिसरा मुद्दा असा आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अधिक फायदा होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की शेवटी मुद्दा सगळा जो होता पाडापाडीचा, पक्ष फोडाफोडीचा, तो राज्याच्या संदर्भात होता. त्यामुळे राज्याच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा प्रामुख्याने पुढे येणारच आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेच्या खासदारांविषयी लोकांच्या मनामध्ये रोष नव्हता, लोकांचा मुख्य रोष गुवाहाटीला गेलेल्या आमदारांविषयी होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये हा मुद्दा फार महत्त्वाचा येऊ शकतो. आता जेव्हा हे मांडलं गेलं, मी असं बघितलं की खाली कमेंट्स करणाऱ्यांमध्ये प्रामुख्यानं त्या मुद्द्यांवर लोकांनी कमेंट्स केल्या, बरोबर असो किंवा चूक असो. माझा मुद्दा असा आहे की प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही तुमचं एक विश्लेषण घेऊन आलं पाहिजे. अनेकदा काय होतं, आपल्याकडे सवय काय लागली, हे एक मुद्दे 1 2 3 1 2 3 1 2 3 मेकॅनिकल केलेले व्हिडिओज काही प्रमाणात चालतात, पण तुमचा श्रोता किंवा प्रेक्षक त्यामुळे तयार होत नाही. तुमचा श्रोता तयार करण्यासाठी तुम्हाला तुमची एक वेगळी लाईन, तुमची एक वेगळी भूमिका ही तयार केली पाहिजे आणि वेगळी भूमिका मांडली पाहिजे असं मला वाटतं. मला याचा आनंद आहे की ऑनलाईनच्या अनुषंगाने एवढे लोक सगळे आता काम करतायत आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही सगळेजण यूट्यूबवर जास्त काम केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू का, यूट्यूब हे उद्याच्या काळातलं रेव्हेन्यूचं सगळ्यात महत्त्वाचं मॉडेल असणार आहे. तुम्ही बघा, म्हणजे सोशल मीडिया जेव्हा आला, प्रॉब्लेम काय झाला आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप या तिघांचा मालक एकच आहे, सबका मालिक एक. आणि हा सबका मालिक एक कशा प्रकारे काम करतो हे पण आपण बघितलेलं आहे. म्हणजे संजय आवटेंना जरा रीच वाढते असं लक्षात आलं, पण संजय आवटे अँटी एस्टॅब्लिशमेंट भूमिका घेतात हे पण लक्षात आलं, तर बरोबर संजय आवटेंची रीच आपोआप कमी होते. मी परवा फेसबुकवर लिहिलं की कोण म्हणतं कमी होते रीच, मला तर माझी पोस्ट दिसते, म्हणजे मलाच दिसते फक्त, एवढी रीच कमी केली जाते. आपण हे बघितलंय, म्हणजे real face of Facebook in India नावाचं पुस्तक तुम्ही शक्य असेल तर वाचा, तर तुमच्या लक्षात येईल की फेसबुकनं मुळातच सगळ्याच राजकीय प्रक्रियेमध्ये कशा प्रकारचा हस्तक्षेप केला, तो भारतात केला, अमेरिकेत केला, सगळीकडे केला. त्यामुळे हे फेसबुक, व्हॉट्सॲप वगैरे यांचं मॉडेल वेगळं आहे, पण मला असं वाटतं अद्यापही यूट्यूब हे मात्र एक वेगळं मॉडेल आहे. आणि यूट्यूबची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यूट्यूब ज्या प्रकारे तुम्हाला पैसे देतं, तुम्ही काहीही न करता त्यांच्या अटी आणि निकष पूर्ण केले की तुम्हाला उत्तम पैसे मिळायला सुरुवात होते. म्हणजे या लोकसभा निवडणुकीमध्ये निखिल वागळेंनी एका महिन्यामध्ये 25 लाख रुपये मिळवले. जो निखिल वागळेंचा पगार आयुष्यात कधी असेल असं मला वाटत नाही, एवढ्या चॅनल्समध्ये काम करून सुद्धा 25 लाख रुपये त्यांना मिळाले. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सगळ्यांचे आकडे सांगता येतील, एवढे पैसे सहजपणे मिळवता येणं शक्य आहे, तुमच्यापैकी प्रत्येकाला ते करता येणं शक्य आहे. फक्त या गोष्टींचा फार नीटपणे वापर केला पाहिजे. बाकी ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्यात मी फार जात नाही, पण तरी पण सांगून ठेवतो. एक असं आहे, यूट्यूबची गंमत आहे, तुमचा शो किंवा तुमचा व्हिडिओ लोक कुठल्या गॅजेटवरनं बघतात त्यावर तुम्हाला किती पैसे मिळणार हे पण ठरतं.
म्हणजे समजा आयफोनवर तुमचे व्हिडिओ जास्त पाहिले गेले तर तुम्हाला जास्त पैसे मिळतात. म्हणजे मग तुमचा साधारणपणे तुमचा ऑडियन्स हा त्या संदर्भातला आहे, त्या क्षेत्रातला आहे किंवा जरा अप्पर क्लास आहे असं मानलं जातं. हे सगळं लक्षात घेत, पण एक लक्षात घ्या, आपण काय असं करण्याची गरज नाही की माझा आयफोनवालाच वाचला पाहिजे. आपण ठरवलं पाहिजे की माझा वाचक कोण असणार. रिमेंबर वन थिंग, लोकसत्ताचा एक वाचक आहे हे मला माहीत आहे, लोकमतचा एक वेगळा वाचक आहे हे मला माहीत आहे, सकाळचा वेगळा वाचक आहे हे मला माहीत आहे, पुढारीचा वेगळा वाचक आहे हे मला माहीत आहे, पुण्यनगरीचा वेगळा वाचक आहे हे मला माहीत आहे. पुण्यनगरीनं लोकसत्ता होण्याचा प्रयत्न करू नये. मी पुण्यनगरी आहे, हरकत नाही ना, की मला माझा एक वाचक आहे, त्यामुळे उगाच हे करू नये की बापरे आपण मागे आहोत आणि हे पुढे आहेत किंवा या वर्गात आपण का नाही. तर मला असं वाटतं की हळूहळू होऊ शकतं असं की समजा एक इलाईट क्लास ज्याला आपण म्हणतो, म्हणजे लोकसत्ताचा वाचक तुम्ही जर बघितला तर प्रामुख्याने एका इलाईट क्लासमधला आहे. मी लोकसत्तामध्ये 5-5.5 वर्ष काम केलेलं आहे आणि लेख छापून आला की फोन यायचा, तुमचा आजचा लेख फार अप्रतिम आहे, कोण बोलतोय? अमोल पालेकर बोलतोय. तर वाचकच असे सगळे. मग त्या काळात माशेलकर, पालेकर ही मंडळी फोन करायची आणि तुमचा लेख वाचला, आवडला असं सांगायचे. मी नेहमी गमतीनं सांगत असतो की संजय आवटे हे नाव महाराष्ट्रामध्ये जे काही पोहोचलं ते लोकसत्तामुळे, चेहरा पोहोचला साम टीव्हीमुळे. पण हे लोकसत्ताचं वैशिष्ट्य आहे, कारण लोकसत्ता त्या वर्तुळामध्ये असतो, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. पण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी लोकसत्तात काम केलं, अप्रतिम एन्जॉय केलं आणि मी पुढारीचा पण संपादक होतो, I enjoyed. लोकसत्ताचा वाचक वेगळा आहे, पुढारीचा वाचक वेगळा आहे, पण पुढारीमध्ये काम करताना मला तेवढीच मजा आली. मगाशी संचारचा उल्लेख माने साहेबांनी केला, मी संचारसारख्या सोलापुरातल्या एका छोट्या दैनिकात संपादक म्हणून काम केलं, मला खूप मजा आली. कारण संचारच्या वाचकांशी पण खेळता आलं पाहिजे, गंमत त्यांच्यासोबत पण काहीतरी करता आलं पाहिजे. संचारच्या वाचकांना काय हवंय ते पण तुम्हाला कळालं पाहिजे, लोकसत्ताच्या वाचकाला काय हवंय तेही तुम्हाला कळालं पाहिजे, साम टीव्हीवर काम करताना तेही कळालं पाहिजे आणि पुढारीच्या वाचकाला काय हवं. मला असं वाटतं की तुम्ही ठरवलं पाहिजे. एकाच वेळी तुम्ही एक लक्षात घ्या, बुफे नावाची गोष्ट असू शकत नाही बरं का. मी सगळ्यांना खुश करेन, जो जे वांचिलं तो ते लाहो, ऐसा नाही होगा. तुम्ही ठरवलं पाहिजे की बॉस ये मेरा ऑडियन्स आहे. मग तुम्हाला लोक विचारतील पण मग ते ग्रामीण शेतकरी कामगार तुमचा व्हिडिओ बघत नाहीत, नाहीत बघत, मला तो अपेक्षित नाही आहे. किंवा पण ते IAS अधिकाऱ्यांमध्ये काय तुमचा व्हिडिओ फारसा लोकप्रिय नाही आहे, नाही, मला काही संबंध नाही आहे. तर मला असं वाटतं की आपण ठरवलं पाहिजे की हा माझा ऑडियन्स आहे साधारणपणे आणि मग माझा विषय हा असणार आहे. तो विषय घेऊन मी तुम्हाला सांगू का, सध्या एवढ्या विषयांचे मी तुम्हाला सांगतो, आत्ता यूट्यूबवर खूप झालेत, खूप. आमच्याकडे काय असतं माहिती आहे का, सगळ्या मुख्य प्रवाहातल्या माध्यमांना हे यूट्यूबवाले म्हणजे यूट्यूबवाले बरं का, काय सर कुठल्याही पत्रकार परिषदेला तर यूट्यूबवाले येतात. मी म्हटलं ते म्हणत असतील हे जुने प्रिंटवाले कशाला येतात. आता मला त्यांचं माध्यम आहे, त्यांच्या हातात आहे. आणि आता तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला मजा सांगतो. आता समजा एखाद्याला सांगितलं की अमुक अमुक लेख मी लिहिलेला आहे, तो तो लिंक पाठवा. अरे म्हणलं छापला कशाला मग मी?
म्हणजे पूर्वी काय होतं माहिती आहे का, आपली अंकात बातमी छापून आली याचं त्याला कौतुक असायचं. आता बातमी छापून आल्यावर तो फोन करतो बरं का 2 दिवसानंतर, किंवा लेख उदाहरणार्थ. परवाच एका बाईंचा मला फोन आला, म्हणे आवटे साहेब 2 दिवस तुम्हाला 8 दिवसांपूर्वी एक लेख दिला होता, तुम्ही अजून छापला नाही. म्हटलं 2 दिवसांपूर्वी अंकात छापलेला आहे. म्हटलं हो का, मी बघितलंच नाही, जरा लिंक पाठवता का? अरे पण लिंकच पाठवा की, तर म्हटलं ऑनलाईनला छापा ना. पण मुद्दा काय की आता या प्रकारचं माध्यम नवं तयार होतंय, लोकांना लिंक पाहिजे आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये जेवढी संधी आहे त्या प्रमाणामध्ये लोक उलटपक्षी कमी आहेत. लोक जास्त आहेत असं मानण्याचं अजिबात कारण नाही, लोक फार कमी आहेत. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक बोल भिडू सुरू झाला की बोल भिडूपासून इन्स्पायर होऊन सगळे बोल भिडू सुरू झालेले आहेत. त्यापेक्षा किती वेगळं जग आहे. राजकीय बातमी घ्यायची आहे काहीतरी आणि मग हे कुठे जाणार, ते कुठे जाणार, ह्यांना किती जागा मिळेल, त्यांना किती, हे ठीक आहे ना, हा एक भाग आहे. याच्यापेक्षाही अत्यंत वेगळ्या गोष्टी हवा असणारा असा फार मोठा वाचक आहे, त्याच्या गरजा प्रचंड वेगळ्या आहेत. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे उर्मिला निंबाळकरचा ब्रावरचा व्हिडिओ चालू शकेल असं जाहीरपणे कोणी म्हणू शकलं असतं का? आश्चर्यकारक आहे. मी जेव्हा सुरू केलं कुठली ब्रा निवडावी, 12 लाख व्ह्यूज आहेत त्याला, बरं एक नाही सलगपणे. आणि उर्मिला निंबाळकरचं त्याच्यावर रेव्हेन्यू मॉडेल सेट झालेलं आहे. असे अनेक लोक आहेत. तुम्ही ते गोळ्या वगैरे आहेत तर बघितलं का, ते काहीतरी फेसबुकवर असतं बघा, तो गोळ्या आणि काहीतरी एक असतं फॅन्टसीसारखं काहीतरी असतं. परवा मी गेलो त्यांच्याकडे, त्यांना 5 एकर जमीन घेतली आहे फक्त यूट्यूबवर. 5 एकर जमीन घेतली, बंगला बांधलेला आहे मस्त. मला असं वाटतं की तुमच्यापैकी प्रत्येकाला ही संधी आहे. आता समारोप करताना फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे आपण आरशासमोर उभं राहायचं आणि what is my personality हा प्रश्न विचारायचा. माझं व्यक्तिमत्व काय आहे? एक लक्षात घ्या, तुमच्यापैकी प्रत्येकाकडे काहीतरी वेगळे पण असतं बरं का. तुम्ही संजय आवटे होण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही बोलभिडू होण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याकडे काय झालं, नागराज मंजुळेचा सैराट आला किंवा फॅन्ड्री आला, सगळे नागराज मंजुळे व्हायला लागले. नागराज मंजुळेचं आपलं व्यक्तिमत्व आहे. जो नागराज मंजुळे मगाशी म्हटले 10वी पास, चित्तेसाहेब म्हटले 10वी पास अट आहे, तर आमचा नागराज मंजुळे 10वीला 6 विषयात नापास झाला. पण त्याला विचारलं की 6 विषयात कसं काय नापास झाला, तो म्हटला सर 6च विषय होते. पण असा पोरगा पुढे जाऊन, कारण त्याला कळलं की माझं माध्यम हे आहे. मला असं वाटतं की तुम्ही असं उभे राहा आणि हे डोक्यात आणू नका की माझा अभ्यास कमी आहे, माझ्यात काय नाही हा विचार करू नका. आपल्यात काय नाही ते खूप नाही असतं. अरे आपलं वाचनच नाही आहे, आपलं आकलनच नाही, आपल्याला इंग्लिश तर काही जमत नाही, आपल्याला हेच नाही, आपण तेच नाही, आपल्याला माहिती असतं आपण फार बोगस आहोत, हे आपल्याला माहिती असतं. ते सोडून द्या, ते सोडून द्या आणि विचार करा की आपल्यात काय आहे. की बॉस मैं ये जो कर सकता हूं ना, ये कोई नहीं कर सकता. असं प्रत्येकामध्ये असतं, असं प्रत्येकामध्ये असतं. आणि मग ते काय आहे हे पहिलं म्हणजे हे शोधायचं की माझ्यामध्ये काय आहे, क्रमांक 1. क्रमांक 2, अशी कुठली गोष्ट आहे की जी लोकांना हवी आहे पण ती लोकांना तशा अर्थानं फार मिळत नाही.
हे शोधा. एक लक्षात, त्यासाठी तुम्ही सगळ्या तुमच्या यूट्यूब चॅनलचा अभ्यास करा. मी तुम्हाला म्हटलं ना, आत्ता कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे जे यूट्यूब चॅनल्स येत आहेत त्यांना माहीतच नाही की आपल्याला करायचं काय आहे आणि कुठल्या प्रकारच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना, चाहत्यांना, वाचकांना आपल्याला अपील करायचं आहे. तर साधारणपणे अशी कुठली स्पेस आहे, ती कुठली स्पेस आहे ती शोधायची. दोन. तिसरं म्हणजे तो कंटेंट तुम्हाला द्यायचा असेल तर तुमचा फॉर्म कुठला असला पाहिजे. डिबेट एक लक्षात घ्या, काही लोकांचं, मला फॉर एक्झाम्पल, मला सहजपणे बोलायला आवडतं, काही लोकांना असं आवडत नाही, मग ते इंटरव्ह्यू फॉर्मवर जातात. That is good. समजा मला आरोग्यविषयी काही बोलायचं आहे तर मला स्वतःला बोलता येणं अवघड आहे किंवा अशक्य आहे किंवा मला त्रासदायक वाटतं किंवा मला ते जमत नाही, एका डॉक्टरांची मुलाखत करा. तुमचा फॉर्म कुठला असेल हे तुम्ही ठरवा. तिसरा भाग. चौथं जे आहे त्याच्यामध्ये तुमचे एक लक्षात घ्या, तुमचं प्रेझेंटेशन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. व्हिज्युअली तुम्ही ॲडिशन्स काय करू शकता, ते व्हिज्युअली ॲडिशन्स करत राहा आणि ते व्हिज्युअली ॲडिशन्स केल्यानंतर त्याला अप्रतिम ते छान होतं. पाचवं जे आहे ते म्हणजे त्याला तुमचे थंबनेल आणि तुमची हेडलाईन ही काय प्रकारची असेल या सगळ्याचा नीटपणे तुम्ही विचार करा. मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही प्रत्येकाने ते जेवढे लोक आहेत ना, 50 जण, 50 जणांनी 50 विषयांमध्ये काम केलं पाहिजे. आणि असे विषय आहेत, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे शेतीपासून, राजकारणापासून, महिलांच्या प्रश्नांपासून, आरोग्यापासून असे भरपूर प्रश्न आहेत. आणि साधारणपणे काय काय चालतं याचा पण अभ्यास करा की साधारणपणे लोकांना हे आवडतं. माझ्या लक्षात असं आलं आहे की अलीकडच्या कालावधीमध्ये लोकांना आरोग्य, फिटनेस हे मुद्दे फार महत्त्वाचे वाटायला लागलेले आहेत. म्हणजे पूर्वी मला आठवतं, पूर्वी साधारणपणे कुठेही संध्याकाळी बसलेले लोक असायचे. बसलेले म्हणजे तुम्हाला माहितीच कुठे बसलेले, म्हणजे पारावर नाही हो, बारावर. तर कुठल्याही बारावर गेलं की पलीकडच्या टेबलवर आवाज सुरू व्हायचा, ते तिकडचे 2 गुंठे कसे आहेत म्हणजे, किंवा त्या फ्लॅट तिकडे जरा कमी आहे, जास्त आहे, वगैरे, स्क्वेअर फूटचा भाव काय, असे साधारणपणे काही वर्षांपूर्वी लोकांना. आता बारमध्ये तुम्ही गेलात, गेल्या 6 महिन्यामध्ये 3 किलो वजन कमी केलं. हो का, मी 7 किलो वजन कमी केलं. एक लक्षात घ्या, लोकांशी गप्पा मारून तुम्हाला कळालं पाहिजे की साधारणपणे लोकांच्या मनात सध्या कुठले विषय प्राधान्याचे आहेत. यूट्यूबचं काम करणं हे राजकारण करण्यासारखं आहे. राजकारणी माणसाला लोकांना काय हवं ते कळालं पाहिजे. तशा प्रकारे तुम्हालाही कळालं पाहिजे की आपली वोट बँक काय आहे, त्यांना काय हवं आहे आणि साधारणपणे कुठले कुठले विषय लोकांच्या प्रचंड चर्चेचे आहेत. ज्याप्रमाणे हा एक विषय मी सांगितला, दुसरा विषय मी मगाशी म्हटलो की आपल्या मुलांचं काय करायचं, ही चिंता सध्या पालकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे की आपण आपल्या मुलांना हवं ते देऊ शकत नाही पण दिलं पाहिजे असं मात्र लोकांना वाटतं. हा मुद्दा आहे. अशा प्रकारचे असंख्य विषय तुम्ही 1, 2, 3, 4 शोधून काढू शकता आणि मला असं वाटतं की त्या विषयांमध्ये जर नीटपणे, कन्सिस्टंटली, सातत्यानं, व्यवस्थितपणे काम करत गेलात तर मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही उद्या सहजपणे मला फोन कराल, आवटे साहेब रविवार आहे, कुठेतरी वर्कशॉपला जाण्याच्या ऐवजी माझ्या फार्म हाऊसला या.
बरं, हे काम इतकं सुंदर आहे माहिती आहे का? माझं स्वप्न आहे, माझं स्वतःचं स्वप्न आहे, एक छान पुण्याच्या बाहेर कुठेतरी फार्म हाऊस घ्यायचं, सगळे वायफाय, इंटरनेट वगैरे सगळ्या सुविधा करायच्या, छान तिथे आपले व्हिडिओज करत राहायचे, एडिट करायचे, तिथून ते चॅनल लॉन्च करायचं. हे पुण्याच्या ट्रॅफिकचा त्रास नाही, पुण्याच्या गर्दीचा त्रास नाही, आपण छानपणे करत राहायचं. एवढं अशा प्रकारचं मॉडेल यापूर्वी कधीच नव्हतं. मला असं वाटतं की पत्रकारितेच्या आणि सगळ्या याच्या कम्युनिकेशनच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडतं आहे की या प्रकारचं लोकशाहीकरण झालेलं आहेच, पण सर्वसामान्य कुठल्याही माणसाला या प्रकारे उत्तम कमाई करण्याची संधी या निमित्तानं मिळालेली आहे. त्यामुळे हे केवळ प्रयोग म्हणून याच्याकडे बघू नका आणि कुठल्या तरी माणसाकडे 2000 5,000 जाहिराती मिळवणं हे फार किरकोळ, ते बंद करू नका, त्याला काही अर्थ नसतो. ते कुठल्या नगरसेवकाला आपण भेटतो, 5,000 रुपये द्या, तो देतो, ठीक आहे द्या, पण त्यामुळे काय होतं, त्यामुळे तुमची प्रतिमा पण खराब होते आणि विश्वासार्हता उरत नाही. मला असं वाटतं की उद्योजकांकडून किंवा कोणाकडून 2-5 हजार रुपये घेणं हे ठीक आहे, सुरुवातीला आवश्यक असतं सुद्धा आपलं सगळं होईपर्यंत, पण ते अंतिम रेव्हेन्यू मॉडेल असता कामा नये. अंतिम रेव्हेन्यू मॉडेल हे तुम्हाला यूट्यूबकडून, गुगलकडून पैसे नीटपणे मिळाले पाहिजेत याचाच विचार केला पाहिजे आणि हे तुम्ही निश्चितपणे करू शकता. तुम्ही हे करावं अशी खूप मनापासून शुभेच्छा. आणि या कार्यशाळेला ज्या प्रकारे